आम्ही पुण्यावरून इथं आलेलो आहे आणि प्रत्येक वर्षी प्रगट दिनादिवशी आम्ही पुण्यावरून येतो. इथं आल्यानंतर जे मनाला समाधान मिळतं ते कुठेही मिळत नाही, कारण इथली स्वच्छता, दर्शन, हे समाधान जे आहे ते फार सुंदर आहे.
दर्शन झालं?
नाही, आता आलो आहे आम्ही, आता लाईनला लागणार आहे.
गजानन माऊली. आम्ही आज इथे मंदिरामध्ये दर्शनासाठी आलेलो आहोत. मी बुलढाण्याची आहे आणि दरवर्षीप्रमाणे इथे सुद्धा आजही प्रगट दिनाचा खूप चांगला महोत्सव जमलेला आहे आणि आज महाराजांचा 147वा प्रगट दिन आहे.
147.
आम्ही मेन म्हणजे आम्ही कॉलेजचे विद्यार्थी आहोत, तर आम्हाला हे माझ्या सगळ्या मैत्रिणी आहेत आणि आम्ही दर्शनासाठी आलेलो आहोत आणि इथे मंदिरामध्ये येऊन मन खूप प्रसन्न होते. महाराजांची सेवा, इथले सेवेकरी, खूप प्रसन्न वातावरण असं आहे. तुम्ही पण दर्शनाला या आणि मंदिराला नक्कीच भेट द्या.
मी कोल्हापूरहून आलेलो आहे. गेली 1986पासून मी गजानन महाराजांच्या दर्शनाला आम्ही येतो. मी प्रगट दिना दिवशी माझ्या घरी कारगोटी म्हणून माझं गाव आहे, तिथं जवळजवळ 500-600 लोकांचं मी जेवण करतो. आणि गजानन महाराजांच्या बाबतीत बघायला गेलं तर मला फार मोठे वेगवेगळे अनुभव आले, कारण माझा मुलगासुद्धा 21 दिवस पुण्यात अनकॉन्शियस होता. तो 21 दिवसानंतर महाराजांच्या कृपेनं बरा झाला. आता तो व्यवस्थित आहे, नोकरी वगैरे करतोय. आम्ही शून्यातून वरती आलोय. आमचं ज्यावेळी काहीच नव्हतं त्यावेळी महाराजांची जी आम्ही सेवा केली, महाराजांनी आमच्याकडनं सेवा करून घेतली, त्याचा आम्हाला भरपूर भरपूर प्रत्यय आलेला आहे.
आज काय साकडं घालणार?
आज आम्ही काही नाही आहे ह्याच्यात आम्हाला समाधानी ठेव, आमच्या पाठीशी नेहमी उभा राहा, सगळ्यांना चांगली आरोग्य मिळून दे, चांगली बुद्धी मिळून दे आणि धनसंपदा, आरोग्यसंपदा सगळ्यांना मिळून देत, सर्व आनंदानं राहून देत, हीच मी महाराजांच्या चरणी प्रार्थना आम्ही उभयता करत आहोत.